दारू पिताना मित्रामध्ये सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी आलेल्या बार मालकाच्याच डोक्यात काचेचा ग्लासने मारत जखमी केल्याची घटना बुधवारी रात्री हॉटेल परिंदा येथे घडली. संपत शंभू शेट्टी वय तेहतीस राहणार यशोलक्ष्मी मंगल कार्यालयाजवळ असे जखमीचे नाव आहे. या प्रकरणी प्रथमेश संजय ठोंबरे वय एकवीस राहणार शिर्के हॉस्पिटल मागे व संगमेश्वर सिद्धाप्पा बिराजदार वय बावीस राहणार जवाहरनगर मुळीक गल्ली यांच्यावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, ichalkaranji येथील इंडस्ट्रियल इस्टेट परिसरातील नाईट कॉलेज नजीक परिंदा बार व परमिट रूम आहे. या बारमध्ये प्रथमेश ठोंबरे व संगमेश्वर बिराजदार हे दोघे दारू पिण्यासाठी गेले होते. हे दोघे एकमेकांना शिवीगाळ करत जोरजोरात भांडत होते. ते पाहून बारमालक संपत शेट्टी व त्यांचा मॅनेजर हे भांडण सोडवण्यासाठी गेले. त्यावेळी प्रथमेश याने शेट्टी यांच्या डोक्यात काचेच्या ग्लासने मारत जखमी केले, तर मॅनेजरलाही शिवीगाळ करण्यात आली. या प्रकरणी संपत शेट्टी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.